तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कांद्याचे दर घसरले, मार्केट यार्डात आवक कमी, नासक्या कांद्यामुळे शेतकऱ्यांना फटका. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे दर घसरले. काही दिवसांपूर्वी अक्कलकोट तालुक्यातील एका शेतकऱ्याला चोवीस पोते कांदा विक्री करून फक्त पाचशे सत्तावन्न रुपये मिळाले होते. सोलापूर मार्केट यार्डात कांद्याची आवक देखील कमी झाली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे दर घसरले. काही दिवसांपूर्वी अक्कलकोट तालुक्यातील एका शेतकऱ्याला चोवीस पोते कांदा विक्री करून फक्त पाचशे सत्तावन्न रुपये मिळाले होते. सोलापूर मार्केट यार्डात कांद्याची आवक देखील कमी झाली आहे. व्यापाऱ्यांशी संवाद साधून खरी परिस्थिती जाणून घेतली असता नासलेला कांदा विक्रीसाठी आल्याने कांद्याला भाव मिळत नसल्याची माहिती मिळाली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत अजहर बागवान यांनी माहिती देताना सांगितलंय की उत्तम दर्जाच्या कांद्याला मागणी आहे, मात्र शेतकरी नासका कांदा विक्रीसाठी आणत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाहीये. उत्तम दर्जाच्या कांद्याला आजही वीस ते पंचवीस रुपये प्रति किलो भाव मिळतो, मात्र उसात लागवड केलेला कांदा आणला जात आहे. उसात लागवड केलेला कांदा हा लवकर खराब होतो. तसेच सोलापूरच्या वाढत्या तापमानामुळे कांदाच्या पाकिटात पाणी सुटत आहे आणि दुर्गंधी येत आहे. नासलेला कांदा आणि दुर्गंधीयुक्त कांद्याला भाव मिळत नाही. सोलापूर मार्केट यार्डात येणारे परराज्यातील अन्य व्यापारी देखील हा कांदा खरेदी करत नाहीत. नासलेला कांदा परराज्यात पाठवला तर तेथील व्यापारी नासक्या कांद्याचे पैसे देखील देत नाहीत, अशी खंत सोलापूर मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.